नमस्कार, मी आई वृद्धाश्रममध्ये राहते. माझं नाव मालुताई श्रीपाद हिंदोळे. मला येऊन 6 वर्षे संपून 7 वर्षे चालू आहे. ओम नमः शिवाय, श्री गणेशाय नमः. सेंदूर लाल चढायो अच्छा गजमुखो, दोन दिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ ले गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारू दर्शन मेरा मन रमता. जय जय जी गणराज. अष्टो सिद्धी दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटी सूर्य जैसी प्रकाश छवि तेरी, गंडसल मदमस्तक झूले शशि बिहारी. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारू दर्शन मेरा मन रमता. जय जय जी गणराज. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सभी भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारू दर्शन मेरा मन रमता. जय जय जी गणराज. धन्य तुम्हारू दर्शन मन रमता. जय जय जी गणराज. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी, कुठेही दिसेना पुजारी. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमस्कार. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा.